आता बातमी हे नांदेडच्या किनवटमधून. किनवट आदिवासी बहुल भागातील थारा येथे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते जलतारा व वनराई बंधारा उपक्रमाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या उपक्रमात गावकरी तसेच किनवट पंचायत समिती, कृषी विभाग, महसूल विभाग आणि वन विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या श्रमदानातून जलतारा व वनराई बंधारा उभारण्यात आला. याप्रसंगी सहाय्यक जिल्हाधिकारी व प्रकल्प अधिकारी झेनित चंद्र दोनतुल्ला, सहाय्यक गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत निमोड, विस्तार अधिकारी वसंत वाघमारे, कैलास गायकवाड, नोडल अधिकारी चेतन जाधव, प्रादेशिक समन्वयक दिनेश खडसे, तालुका समन्वयक पांडुरंग मामेडवार, वनपाल कैलास बडोरे तसेच विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मनरेगा आणि अतिप्रभावित मेगा पाणलोट प्रकल्प अंतर्गत जलतारा उपक्रम नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर राबविण्यात येत असून मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत एक लाख जलतारा पूर्ण करण्याचे लक्ष्य असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी यावेळी दिली. ग्रामीण भागातील पाणलोट व्यवस्थापन मजबूत करून भूजल पातळी वाढवणे या प्रकल्पाचा प्रमुख हेतू असल्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमास तांत्रिक अधिकारी श्रीकांत जाधव, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सुमित थोरात, उखंडराव पवार, निशा मोरे, राष्ट्रीय विकास संस्थेचे प्रकल्प प्रमुख गंगाधर घ्यार, महसूल अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी शिवाजी जाधव, कृषी विभाग कर्मचारी, समुदाय आरोग्य अधिकारी, सरपंच सोनाबाई रामराव देशमुखे, उपसरपंच नरसिंह विक्रम साबळे, रवींद्र साबळे, परमेश्वर भुरके, शामराव भुरके, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी अनिल शिंदे आणि सर्व नरेगा अधिकारी कर्मचारी संदीप उदारे, ग्रामरोजगार सहाय्यक प्रज्ञाकुमार कांबळे, नामदेव तांबारे, चंद्रशेखर जाधव, सत्यानंद कोतवाल व ग्रामस्तरीय यंत्रणेतील सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी, राष्ट्रीय विकास संस्थेची टीम प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
आपल्याला माहिती आहे की गेल्या काही वर्षांमध्ये क्लायमेट चेंजमुळं हवामानाचं सगळं ऋतुचक्र बदललं आहे आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर होतीये. त्याचसोबत काही ठिकाणी कमी प पर्जन्यमान होऊन दुष्काळ, ती पण मोठी समस्या आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्याला हे पण बघता येतं की जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे, ओढे आहे, नदी आहे, नाले, ती कमी झालेली आहे, कारण आपण पाणी पाहिजे त्या प्रमाणात आपण जिरवत नाही आहे. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जलताराचा उपक्रम राबवण्याचा जिल्हा प्रशासनाने निर्णय घेतला आहे. जलतारा म्हणजे एक फार सोपं का काम आहे ॲक्च्युली. पाच बाय पाच बाय सहा म्हणजे सहा फूट खोल आणि पाच फूट रुंद, पाच फूट लांब असा एक खड्डा आपण त्यामध्ये करतो. आपल्या शेतीचा जो नैसर्गिक उतार आहे त्या दिशेला तो खड्डा करून मग त्यामध्ये अल्टरनेट मोठे दगड, छोटे दगड आणि मग मुरुम असं करून आपण तो खड्डा करतो, जेणेकरून एकतर साधारणतः साडेतीन लाखापर्यंत लिटरपर्यंत पाणी मुरवण्याची क्षमता त्या खड्ड्यामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा अतिवृष्टी होते तेव्हा पाण्याचा लवकर निचरा होऊन पिकांचा एक तर लॉस होऊ नये किंवा जे सॉइल एरोजन आहे, जमिनीची धूप आहे ती होऊ नये, हा याचा दुहेरी पर्पज आहे. आणि त्या अंतर्गत आम्ही हे अभियान चालू केलेलं आहे. एक लाख जलतारा आपल्या जिल्ह्यात करण्याचं एक टार्गेट आपण घेतलंय. आणि मग त्या अनुषंगाने काल लोह्यामध्ये आणि आज किनवटमध्ये थारा या गावामध्ये आम्ही ती इथला अभियानाचा प्रारंभ केलाय. आणि याच्यामध्ये हाय इम्पॅक्ट मेगा वॉटरशेड प्रोजेक्टमध्ये पण हा तालुका आहे आणि बी आर एल एफ ही संस्था याच्यामध्ये आपल्याला मदत करते या सगळ्या मोबिलायझेशनसाठी. आणि त्याचा जो व्यापक त्यांचा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये मग जलतारासोबतच जे इतर काम आहेत, जे एरिया ट्रीटमेंटचे काम आहे, सी सी टी आहे, डीप सी सी टी आहे, गॅबिन बंधारे, त्यासोबत पूर्ण लोकांशी विचार विनिमय करून शिवारफेरी करणं, गावामध्ये कशा प्रकारच्या जमिनीचा पॅटर्न आहे, उतार कसा आहे, वॉटरशेड कसे आहेत, याचे सगळे आखणी करून मग त्यांच्याच मदतीने हे सगळे आपण उपाययोजना सुचवतो. तर जलसंधारण एक महत्त्वाचा त्याचा पैलू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे शेतीचा खर्च वाढत चालला आहे आणि त्याला अल्टरनेट जे ऑर्गॅनिक आपल्याला उपायांकडे जायचं आहे, त्यामध्ये मग जीवामृत आहे, दशामृत आहे किंवा पिवळे चिकट सा सापळे आहेत, निळे चिकट सापळे आहेत, जेणेकरून कमी खर्चामध्ये एकदम रिझनेबल कॉस्टमध्ये आणि कुठल्याही केमिकलच्या वापराशिवाय आपण पेस्ट कंट्रोल कसं करू शकतो, शेतकऱ्यांचे गट मोठ्या प्रमाणात स्थापन कसे करू शकतो किंवा इतर जे मेकॅनायझेशन आहे, कॉटन श्रेडर आहे, तर हे करून जमिनीतला कार्बनचं कंटेंट वाढवणे हा एक या सगळ्या प्रोग्रामचा मोठा भाग आहे. तर हे सगळं अभियान आम्ही आज चालू केलेलं आहे आणि लोकांचा चांगला उत्साह आहे. माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर या अभियानात सामील व्हावं. आता काही या जलताराचा जो खर्च आहे अत्यंत कमी आहे. जरी नरेगाचं एस्टिमेट बघितलं तर पाच हजार दोनशे रुपये आणि त्यामध्ये ऐंशी टक्के अकुशल आणि वीस टक्केच फक्त कुशल आहे. त्यामुळं हे जे अत्यंत गरीब लोक आहेत त्यांना पण त्याचा रोजगार पण आहे, आधार पण आहे. आणि जे चांगले शेतकरी आहे ते स्वतःही आपल्या याच्यामध्ये शेतामध्ये इमिडिएटली ते करू शकतात. म्हणजे याचे दोन प्रकार आहे, नरेगामध्ये पण आणि ज्यांना करायचं आहे तर त्यांना फक्त ही गोष्ट माहीत नसल्यामुळं याच्या जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धीमधून त्यांनाही ती आता माहीत व्हायला लागली आणि लोक स्वतःच हे करतात.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.